आलो माई सागरालो, आलो माई बागड्यालो, आलो माई कांगड्यालो, गोंधळ मांडला रे गोंधळाया रे, तुळजापूर भवानी रे गोंधळाया रे,
तुझा गोंधळ मांडला रे गोंधळा
तुळजापुरी भवानी रे गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
जेजुर मल्हारी रे गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
पिपळेची पदवाई गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
पिपळेची पदवाई गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
मांढरदेवी काळूबाई रे गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
मांढरदेवी काळूबाई रे गोंधळाया रे,
गोंधळ मांडला रे गोंधळा
वावीच्या मसुबा रे गोंधळाया रे.
गोंधळ. नारद कुंभरा तलीन होता आनंद अवघा दाटला. नारद कुंभारा तलीन होता आनंद अवघा दाटला. चुम चुम मेळा जमला सप्तसुरांचा महाराज अवघा चौसकळांचा. मेळा जमला सप्तसुरांचा महाराज अवघा चौसकळांचा. मेळा जमला सप्तसुरांचा रे. हे महाराजा बघा चौसकळांचा. बाजार भरला सारा भक्तांचा आनंद अवघा दाटला. पावतू नवसाला आगद महिमा तुझे माऊले वारे संकटाला. आई कृपा करीन माझ्यावरीन, कृपा करीन माझ्यावरीन, जागवी तो रात सारे. हे आज गोंधळाला ये, आहे गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. अग गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. हा
हा गोंधळ मांडला भवानी गोंधळाला आहे, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला आहे.
बया गोंधळ मांडीला आहे गा गोंधळाला ये. गोंधळ मांडीला भवानी गा गोंधळ मांडे. हा
हा गोंधळ मांडला भवानी गोंधळाला आहे, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला आहे.
अग गळ्यात घालून कवड्याचे बाळन पायात बांधले चाळ. गळ्यात घालून कवड्याचे बाळन पायात बांधले चाळ. आगाध महिमा तुझी बाबले तूच करी धरता. आई भवानी नाव तुझे.
आय गोंधळ मांडीला भवानी ग गोंधळाला येईन. आय गोंधळ मांडीला भवानी ग गोंधळाला येईन. गोंधळ मांडीला भवानी ग गोंधळाला.
करी कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी हे तुझ्यासाठी आले वना, कानारे तुझ्यासाठी आले वना, कानारे तुझ्यासाठी आले वना.
रे कान माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार.
तुझ्यासाठी सोडले.
काकड म्हणलं
अरे काकड्याचं नाव कधी घ्यायचं बाबा?
काकडच म्हणलं मी बी.
हा, काकडे पेटवून द्या मधले ना, लई कडाकडा करतोय का? कसं हसतय या, हसतय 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 हसतय. हा चला, सगळ्यांनी 5 जणांनी काकडा पाजळायचा. कसा पाजळायचा मी सांगतो तुम्हाला, आहे की नाही?
नाचाचं ते बी सांगा.
हा, दोन्ही हातात धरायचं, थोडं वाकायचं. वाका. आवडली मलिया
चाललंय तरी.
अरे बघा, जण देवीचा गोंधळ झाला, आता खंडोबा जागरण चालू आहे.
हा.
अशी जागरण वागवा कुठे झाली?
गाजर मांडल्यात.
गाजरण नाही, जागरण मांडले बाबा.
हा,
अशी जागरण वागवा कुठे झाली तुम्हाला माहिती का?
सांगितलं पाहिजे बाबा.
हल हंबरी पाल पिंबरी गडजी दुरी बाळ ठापसी गुड सातारा आधी महिला गेली ठाई ठाई झाली वाघोबा.
बर. हा.
आणि या भोळ्या भक्ताच्या दारामध्ये पसरली काही काढली होय.
पसरली. काय झालं काय?
अरे प्रसन्न झाली.
प्रसन्न झाली.
भक्तांनी काय मागितलं, देवाने काय दिलं?
देवाने काय केलं माहितीये का?
काय केलं?
मगाशी आम्हाला पहिल्या पंक्तीला बसवलं.
बर.
दोन दोन दुर्वाळ मटणाची दिली.
हा, अजून काय?
एवढी एवढी चवड भाकरीची दिली.
हा.
मग काय महाराज तडाखा दिला ठेवून काय?
तुझ्या बाप. अरे अरे भक्ताला भक्ताने देवाकडे काय मागितलं आणि भक्ताला देवाने काय दिलं?
हे नाही बा काय.
हा, सांगाय तुम्हाला.
हा, सांगितलं पाहिजे बाबा.
देवा धंदे कंदी चिरबंदी वाढावी.
बर.
लेका लेकीची लग्न होऊ दे.
हा.
हलक्या नवसान तुझं गोंधळ जागरण करीन.
हाडकं ह्यांनी सगळ्यांनी सकाळी लागतो.
अरे हाडकाचं नाही म्हणले बाबा.
मला नुसतं मऊ आलतं.
ए यार, हाडकाचं नाही म्हणलं मी बाबा.
मग काय म्हणलं?
हलक्या नवसाचं म्हणलं.
हलक्या नवसा.
हलक्या नवसाचं तुझं गोंधळ जागरण करीन.
बर.
आणि दिवट्यासारखी म्हणली 5 बोकडं मारीन पुढच्या वर्षी.
ह्या दिवट्यासारखी 5 बोकडं.
हा, काय करतो ए यार, काय चाप असतो का?
वा बाबा.
हा, कमीत कमी 10 गावाला पुरेल.
अरे कमीत कमी ही 10 गावाला पुरणार आहे. हा, किती भरेल माहिती?
किती किलो भरेल?
कमीत कमी अर्धा पाव शरीर भरेल.
अर्धा पावशेर बापाने केलं होय अर्धा पावशेर. अरे नाही म्हणलं तर ते 70-80 किलो तर बाले काय.
मला पण बारामतीला जावं लागेल.
कशाला आमंत्रण द्यायला?
आमंत्रण देत.
नाही नाही, तर आडीत बघा आहे का नाही?
हा.
वाघोबा, ही झाली टिंगल मस्करी.
बरोबर आहे.
शेती शहरात आता फावड्या पाहिजे तर आधी ना मन कोणात घेता वाघोबा?
हागण.
हागण.
हा.
एखादा शेतकरी ताड्यावर धरा गेला तर वाघोबा?
ताड्यापासून हागण बाबा.
ताड्यावरती बसून हागण.
हा.
एखादी माऊली स्वयंपाकाला बसली तर वाघोबा?
चुलीपडापासून हागण बाबा.
आणि चटका दिल्यावर भाजेल का तुला?
हे काय त्या कच्चीवाल्याला बाजू.
त्याला भाजेल, तुला नाही भाजायचं. चुली कशी बसून हागण.
हा.
त्या दिवट्याच्या तोंडामध्ये.
ह्या दिवट्याच्या.
हा.
आता माझ्याकडे बघून कसं हसतोय बघ की.
अरे हसतंय म्हण बाबा.
हसते हस.
आणि कुंडल तुमच्या देवाचं आहे काय?
टायर.
काय लोंबावतो कान देवाचं म्हणजे कानी कुंडल आहे. अहो देवाच्या आमच्या माहिती का तुम्हाला? आमच्या देवाच्या हातामध्ये सप्तसुराची बासरी होती. सप्तसुराची बासरी तुमच्या देवाची आहे का?
आमच्या बी हाय ना.
मग ती बासरी कुठे सप्तसुराची आम्हाला दावा.
त्याला कळत नाही
ती सप्तसुराची बासरी आमच्या देवाच्या पायी पद्म होते.
हा. पायी पद्म तुमच्या देवाच्या?
हा.
आमच्या बी देवाच्या आहे ना.
काय कशाच?
सगळं भोगायला आल्यात. अरे भक्तांनी नारळ फोडलेलं.
असं म्हण की बोंबल की आमच्या देवाच्या म्हणजे बिंबी राहता बिंबी.
आमच्या बी देवाच्या आहे ना.
हा.
बोंबील हिरवा.
हे यार बोंबील हिरवा वॉशिंग पावडर निर्माण होतो भाऊ रे. बोंबील हिरवा नाही, बिंबी हिरा होता. हा, त्या कृष्णाला सांगायचं असं नाचायचं गवळणीभर.
असं नाचाचं.
नाचाचं नाही, नाचायचं. नाचाचं नाही. हा, असं नाचायचं की असं नाचायचं.
पळून गेले पाहिजे.
कुठे? हा, अजून माणसं. हा, म्हणून सुंदर अशी गवळण त्यांच्यासाठी देवासाठी. देवा इथं मध्ये थांबा, तिघींच्या मध्ये थांबायचं काय आणि थोडं थोडं नाचायचं. हर जी हर हर बटन टाका मास्तर. मास्तर या ठिकाणी सुंदर अशी श्रीकृष्णाची गण गवळण सदराव गवळण.
हा.
1 2 1 3 स्टार्ट.
नको छळू रे नंदकिशोरा, नको सोडू वेणी, धरले हात तू सोड काना, जाऊ दे विकण्या लोणी.
काना रे जाऊ दे विकण्या लोणी.
1 2 3 start.
माझी बांगडी बांगडी बांगडी, माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळ तारे तू वनमाळी, गोकुळ तारे तू वनमाळी, गवळणी ताऱ्या कळंबावरी,
गवळणी ताऱ्या कळंबावरी, गवळणी ताऱ्या कळंबावरी.
गोकुळ तारे तू वनमाळी, कधी तो काना काना काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना, काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
वाजले तो काना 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 कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना,
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
खाल्ल्या गडाला बाण पाचाचे भात,
पांडुरंग देऊन भरलं त्यात पोट,
करी माझा बाई
तुलसी देवाला बानुबाई डान्स करी,
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका,
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा.
ते तीन जावांसाठी गाणं तरी कुठले? आणि ज्ञान विना रंगत नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, पिल्लू विना रंगत नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, ज्ञान विना रंगत नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, पिल्लू विना रंगत नाही.
कुठे गेला विल्लभद्र तुझे नजर, त्याच्यासाठी जीव तुझा हजार.
त्याच्यासाठी जीव तुझा हजार, त्याच्यासाठी जीव तुझा हजार.
कुठे गेला विल्लभद्र तुझे नजर.
नागाच्या पिल्लाला तू बाबा कवळील. पाणी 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 पाणी, हे पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्लाला तू बाबा कवळील. पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्लाला तू बाबा कवळील. पाणी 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 पाणी, टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगे जो दिल में, दिल को तेरी याद आई. तेरी याद आए तो जल उठा मेरा भीगा बदन, अब तू ही बताओ सजन मैं क्या करूं.
हे हा हा हा, हे आ, हे आ, हे आ.